महाराष्ट्राचं भविष्यातील नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे आशेने पाहिलं जात होतं त्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनाने तो दिवस भारताच्या दुर्दैवी इतिहासातील आणखी एक काळं पान ठरलंय. अनेक नामवंत नेत्यांनी विमान दुर्घटनांमध्ये आपले प्राण गमावलेत. भारताच्या राजकीय इतिहासात विमान अपघातांमुळे अनेक महान नेत्यांचा अकाली मृत्यू झालाय. बुधवारी अजित पवार यांचा बारामती इथं लिअरजेट 45 या विमानाच्या दुर्घटनेत मृत्यू झाल्याने ही शोकांतिका पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात की विमान अपघातात देशाने कोणकोणते राजकीय नेते गमावलेत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी एक आठवण म्हणून तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून ताज्या घडामोडी तुम्हाला लगेच कळतील. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. खरं तर अजितदादांच्या अचानक जाण्याने सगळ्यांचंच मन सुन्न झालंय. पण तुम्हाला कदाचित माहिती असेल की याआधीही अनेक राजकारण्यांचा हवाई अपघातात मृत्यू झालाय. काही जण हेलिकॉप्टर अपघातात दगावले तर काही जण विमान अपघातात मृत पावलेत. अजित पवार यांच्या व्यतिरिक्त या नेत्यांचा हवाई अपघातात मृत्यू झालाय, ज्यामध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्यातील महान नेते नेताजी सुभाषचंद्र बोस यांचाही मृत्यू झाला होता. 18 ऑगस्ट 1945 रोजी ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढणाऱ्या भारतीय राष्ट्रीय सेनेचे नेतृत्व करणारे नेताजी जपानी लष्करी विमानातून प्रवास करत होते. तैकोहू इथं टेक ऑफ नंतर काही क्षणातच हे विमान दुर्घटनाग्रस्त झालं. विमानावर जादा भार असल्यामुळे इंजिन निकामी झालं आणि स्फोट झाला आणि यातच नेताजी सुभाषचंद्र बोस यांचाही मृत्यू झाला. यानंतर बलवंतराय मेहता, जे 1963 ते 1965 पर्यंत गुजरातचे मुख्यमंत्री होते, ते 1965च्या युद्धादरम्यान कच्छच्या रणात निरीक्षणासाठी उड्डाण करत होते. त्याचवेळी पाकिस्तानने त्यांचं विमान पाडलं. या दुर्घटनेत मेहता, त्यांची पत्नी, 3 कर्मचारी, एक पत्रकार आणि 2 क्रू सदस्यांचा मृत्यू झालाय. यासोबतच संजय गांधींचाही विमान अपघातात मृत्यू झालाय. संजय गांधी हे भारताच्या माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे पुत्र होते. संजय गांधी यांना विमान चालवण्याची खूप आवड होती. सफदरजंग विमानतळाजवळ स्वतः विमान उडवत असताना 23 जून 1980 रोजी त्यांचं विमान कोसळलं. या विमानात त्यांच्यासोबत सुभाष सक्सेना हे सहवैमानिक होते. हे विमान कोसळून दोघांचाही जागीच मृत्यू झाला होता. 30 सप्टेंबर 2001 रोजी उत्तर प्रदेशातील मैनपुरी जिल्ह्यातील भोगाव तहसील जवळील मोटा इथं झालेल्या विमान अपघातात काँग्रेस नेते माधवराव सिंधिया यांचंही निधन झालं होतं. सिंधिया कानपूरला एका सभेला संबोधित करण्यासाठी जात होते. त्यांच्यासोबतच विमानात आणखी 6 जण होते. जिंदाल ग्रुपचे 10 सीटर चार्टर्ड विमान सेसना C-90ने नवी दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळावरून उड्डाण केलं होतं.
आग्र्यापासून 85 किलोमीटर अंतरावर हे विमान कोसळलं आणि त्यात बसलेल्या सर्व लोकांचा मृत्यू झाला होता. त्यासोबतच 12 जून 2025 मध्ये इतिहासातल्या अतिशय भीषण अपघातात अहमदाबादमध्ये विमान कोसळून झालेल्या दुर्घटनेत 242 पैकी 241 जणांचा मृत्यू झाला होता. या विमानात 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्स होते. याच विमानात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील होते. ऑगस्ट 2016 मध्ये आनंदीबेन पटेल यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिल्यानंतर विजय रुपाणी यांची गुजरातच्या मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली होती. यानंतर माजी लोकसभाध्यक्ष आणि तेलुगू देसम पक्षाचे नेते जीएमसी बालयोगी यांचं आंध्र प्रदेश इथं हेलिकॉप्टर अपघातात 3 मार्च 2002 रोजी निधन झालं होतं. या अपघातात स्वतः बालयोगी, हेलिकॉप्टरचे पायलट आणि त्यांचे सुरक्षा अधिकारी यांचा मृत्यू झाला. 31 मार्च 2005 रोजी प्रसिद्ध स्टील उद्योगपती आणि राजकारणी ओपी जिंदाल यांचंही विमान अपघातात निधन झालं होतं. त्यांच्यासोबतच हरियाणाचे माजी मुख्यमंत्री बन्सीलाल यांचे पुत्र सुरेंद्र सिंग देखील होते. या दोघांसहित पायलटचाही मृत्यू झाला होता. अशा या राजकीय नेत्यांच्या अकाली एक्झिटने राजकीय आणि सामाजिक जीवनात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे आणि अजितदादांचं अचानक जाणं म्हणजे जणू काही सगळ्यांचा बापच हरपलाय. त्यामुळे अजितदादांना bakharlive कडून भावपूर्ण श्रद्धांजली.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.